पती किंवा पत्नीच्या निधनानंतर कधी कधी महिनाभरात देखील नवीन लाईफ पार्टनर शोधतात लोक. पण सिमॉन मॅडमने तसं केलं नाही. आपलं दुःख कवटाळून त्या एकट्याच जगत राहिल्या. मुलं नाहीत म्हणून आमच्यावर प्रेम करत राहिल्या. ग्रेसने अतिशय भावनिक होऊन हकीकत ऐकवली. सिमॉन मॅडमचा नेमका बिझनेस काय? मिस्टर डगलस काय करायचे? हे लोक एवढे श्रीमंत कसे झाले? मी ग्रेसला विचारलं. मिस्टर डगलस खूप हुशार सायंटिस्ट होते. नॅनो मटेरियल फिजिक्समध्ये त्यांनी खूप रिसर्च केलं आणि अत्याधुनिक मेडिकल उपकरणं बनवली. त्यांची डगलस टेक्नॉलॉजीज कंपनी जगभरात हीच उपकरणे निर्यात करते आणि खूप प्रॉफिट कमवते, ग्रेसने उत्तर दिलं. मिस्टर डगलस यांचं 10 वर्षांपूर्वी जळून खाक होणं, मृतदेहही न सापडणं, नॅनो मटेरियल फिजिक्स आणि काही महिन्यांपूर्वी अचानक अवतरलेला अदृश्य फॅन्टम, एकाएकी सर्व घटना एकाच कोड्याच्या विखुरलेल्या तुकड्यांप्रमाणे भासू लागल्या. माझ्या डोक्यात धोक्याची घंटा घणघणू लागली. ग्रेसकडे थोडी आणखी चौकशी केली असता सिमॉन यांच्या बॅकवॉटर विलावरच कुठेतरी मिस्टर डगलस यांची लॅब होती असं कळलं. तिथे ते दिवसरात्र शांततेत प्रयोग करत असायचे. सिमॉन यांना आपल्या पतीने दिवसरात्र कामात गुंतून राहणं आवडत नसे. थोडा वेळ का होईना आपल्या प्रयोगातून वेळ काढून आयुष्य पुरेपूर जगावं म्हणूनच त्यांनी विलाच्या आसपास मनोरंजनाच्या इतक्या सोयी तयार करून ठेवल्या होत्या. लवकरच मी नवं संशोधन जाहीर करेन, ज्यामुळे वैद्यकीय जगात खळबळ माजेल, असं ते अपघातापूर्वी सिमॉन आंटीला म्हणाले होते आणि योगायोगाने ग्रेस त्यावेळी तिथेच हजर होती. आज मिळालेली माहिती आमच्या आतापर्यंतच्या तपासाला कलाटणी देणारी होती. इन्व्हेस्टिगेशनला नवी दिशा सापडली. फॅन्टम गायब कसा होतो, कदाचित याचं उत्तर लवकरच सापडणार होतं. चक्रीवादळ आठवडाभरात येऊन ठेपणार याची चिन्ह आता स्पष्ट दिसू लागली. रोज सूर्यास्ताच्या वेळेला क्षितिज नेहमीप्रमाणे गुलाबी लालसर न दिसता घनघोर काळं दिसू लागलं. लाटांचा आवेग वाढला. पाण्याला करंट मारतोय असे पोहणारे सांगू लागले. तो करंट अनुभवण्यासाठी आम्ही देखील स्विमिंगला गेलो. खरंच पाण्यामध्ये कंपनं जाणवत होती. अदृश्य हात आपल्याला लाटेसोबत खोल पाण्यात खेचत आहेत असा भास व्हायचा. आपल्याकडे पावसाळा सुरू होण्यापूर्वी समुद्राचा स्वभाव काहीसा असाच असतो.
रेस्टॉरंट, कॅफे बाहेरच्या छत्र्या, मागे पुढे होऊ शकणारे घडीचे छप्पर, खुर्च्या अशा वादळ वाऱ्यात सहज उडू शकणाऱ्या वस्तू रेवन्स्कारवासियांनी तळघरात नेऊन ठेवल्या. ज्यांच्याकडे तळघर नव्हतं त्यांनी गॅरेजमध्ये बांधून ठेवल्या. भिंतीऐवजी पारदर्शक पण मजबूत काचा असलेल्या विला आणि मॅन्शनवाल्यांनी कुठलाही धोका नको म्हणून काचांसमोर मोठमोठी धातूची तावदानं आणून ठेवली. कारण चक्रीवादळ आपल्यासोबत कुठलीही अवजड वस्तू वाहून आणू शकतं आणि त्या काचांच्या ठिकऱ्या उडू शकतात. ज्यांच्याकडे बोटी, यॉट्स वगैरे होत्या त्यांनी त्या किनाऱ्यावर सुरक्षित ठिकाणी आणून बांधून ठेवल्या. हे रेवन्स्कारवाले चक्रीवादळाला जरा जास्तच टरकून आहेत असं सचिनचं मत होतं. तो आमच्यासोबत झपाटलेल्या बेटावर आला नव्हता, नाहीतर चक्रीवादळ काय चीज असते हे त्याला कळलं असतं. असो, फॅन्टमची कुठे काहीच खबर नव्हती. रईस सुलेमानच फॅन्टम होता, तो ठार झाला, रेवन्स्कार भयमुक्त झालं अशा बातम्या स्थानिक वर्तमानपत्रांनी प्रसिद्ध केल्या. त्यामुळे लोक, विशेषतः स्त्रिया बेफिकीर झाल्या. त्याचा फायदा उचलून तरी फॅन्टम काहीतरी हालचाल करेल असं वाटलं होतं, पण कुणाची काही तक्रार येईना. तरुणी आता बिनधास्त घरी एकट्या राहू लागल्या. रात्री अपरात्री एकट्या दुकट्या फिरू लागल्या. त्यांचं हिरावून घेतलेलं स्वातंत्र्य जणू परतलं होतं. एवलिनसारख्या फॅन्टमचा धसका घेऊन रेवन्स्कार सोडून गेलेल्या एक दोघी पुन्हा परत आल्या होत्या. एवलिन ग्रेसची मैत्रीण. ती त्यांच्याच हॉटेलात इंटर्नशिप करत होती. जवळच तिने एक लहानसं घर भाड्याने घेतलेलं. शॉवरमध्ये फॅन्टमसोबत घडलेल्या त्या भयंकर प्रसंगाची कटू आठवण मनातून बाजूला सारत ती पुन्हा तिथे राहू लागली. काही आणीबाणी ओढवलीच तर मला कधीही फोन कर, मी प्रोफेसर आणि नाईन घोस्टला घेऊन तिथे पोचेन असं ग्रेसने तिला सांगून ठेवलं होतं. तसं एवलिन बहुतेक वेळ गोल्डन सँडमध्येच असायची, फक्त झोपण्यापुरती घरी जात असे. फॅन्टम विरुद्ध काही नवी तक्रार नोंदवली गेली आहे का किंवा कुठे काही विचित्र घटना घडली आहे का हे विचारण्यासाठी आम्ही अधूनमधून रेवन्स्कारच्या पोलीस चौकीत जात असू. तिथे मी एकटाच लिझा मॅडमला काहीबाही विचारत बसे. बाकीचे चौघे एलिनाजवळ असे घुटमळत जसा चार्ली सचिनच्या आसपास असे. डाल्टन समोर दिसला की आम्ही एकमेकांना खुन्नसने बघायचो. ज्या ज्यावेळी फॅन्टमने हल्ला केला तेव्हा तेव्हा डाल्टन पोलीस असूनही घटनास्थळी हजर नव्हता.
फक्त ब्युमॉन्ट विलामध्ये तिघींचे मृतदेह सापडले तेव्हा पोलिसांपैकी सर्वात आधी तोच पोचला होता. म्हणूनच माझा अजूनही डाल्टनवर संशय होता. पण त्याच्या विरोधात कोणतेही सबळ पुरावे नव्हते. शिवाय रईस सुलेमानच्या मृत्यूनंतर शहरातील अदृश्य हल्ले अचानक थांबल्याने फॅन्टम जिवंत आहे हे सिद्ध करणंही कठीण होतं. अखेर तो बहुप्रतीक्षित शनिवार उजाडला. आम्ही 5 जण ओपन कारने, ग्रेस एमिली विल्यम्स आणि चार्ली एमिलीच्या गाडीने आणि मॅडम सिमॉन आपल्या शानदार डिफेंडर कारने बॅकवॉटर विलावर पोचलो. वाऱ्याचा जोर वाढला होता. आभाळ काळवंडलेलं असायचं, पण इतक्यात तरी चक्रीवादळ किनाऱ्यावर धडकणार नाही असा वेधशाळेचा अंदाज होता. सिमॉन डगलस यांच्या मालकीचा हा बॅकवॉटर विला रॉबिनहुड्स बे भागात होता. परिकथांच्या पुस्तकातील चित्रांपासून प्रेरणा घेऊन घडवलेलं असावं असं सुंदर गाव. सोबत रॉबिनहुडशी निगडीत असल्यामुळे थोडाफार ऐतिहासिक स्पर्श. मी लहानपणी रॉबिनहुडची एक कादंबरी वाचली होती. त्यात नायकाच्या अनपेक्षित मृत्यूनंतर लेखकाने कादंबरीचा शेवट करताना अतिशय हृदयद्रावक कविता लिहिली होती. शिंग फुंकता रॉबिन करता, रान शरवूडचे भंगेल, गडी लोटतील रंगेल, गडी लोटतील रंगेल. त्यावेळी मी ही कविता वाचताना रडलो होतो. आपणही आपले सवंगडी जमवून काहीतरी साहसी रोमांचकारी करावं, अन्यायाचा बिमोड करून अडले नडलेल्यांना मदत करावी याची प्रेरणा कदाचित रॉबिनहुडकडूनच मिळाली असेल. तर अशा रॉबिनहुड्स बे भागात येऊन मी नॉस्टॅल्जिक झालो नसतो तरच नवल. सिमॉन मॅडमचा बॅकवॉटर विला तर स्वप्नवतच. विलाच्या पुढे हिरवीगार शांत वनराई आणि मागे निळाशार समुद्र. आसपासची सर्व जागा डगलस कुटुंबियांचीच. निसर्गाला जराही धक्का लागू न देता उभारलेली वास्तू आणि इतर सोयीसुविधा. प्रत्येक गोष्टीची रचना इतक्या खुबीने केलेली की त्या कृत्रिम बोजड न वाटता निसर्गाचाच भाग बनलेल्या. आमच्या सोयीसाठी तिथे एक दोन शेफ्स आणि 3-4 नोकर कालपासूनच हजर होते. आम्ही आधी भरपेट ब्रेकफास्ट केला, मग सिमॉन मॅडम सोबत विलाच्या टूरवर निघालो. आपण स्वकष्टाने स्वयंप्रेरणेने उभारलेली वास्तू दाखवताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद अवर्णनीय होता. माझ्यासारखा निसर्गप्रेमी मनुष्य तर या जागेच्या प्रेमातच पडावा. शक्य असतं तर सगळं सोडून मी कायमचा इथे स्थायिक झालो असतो. विलाची संपूर्ण ओळख करून दिल्यावर आता तुम्ही जे हवं ते करायला मोकळं आहात असं सिमॉन मॅडमने म्हटलं आणि सगळे शाळकरी मुलांप्रमाणे दंगामस्ती करायला धावले.
ग्रेस, एमिली, विल्यम्स आणि चार्ली वॉटर स्लाइडकडे वळले. मंग्याने जेटस्कीचा ताबा घेतला. लिंबू आणि किरण स्विमिंग पूलकडे धावले. सचिन दुडक्या चालीने स्पाकडे निघाला. त्यांचा उत्साह पाहून सिमॉन मॅडम हसतच राहिल्या. तू काय करायचं ठरवलं आहेस प्रोफेसर? कधीतरी जबाबदारी विसरून आपल्या वयानुसार हौसमौज करायला हरकत नाही, त्यांनी सल्ला दिला. मजा तर मी करणारच आहे मॅडम. आधी तुमचं ऑर्गॅनिक गार्डन आणि ग्रीन हाऊस बघून घेईन. मग रॉड घेऊन मागच्या खडकांजवळ फिशिंगसाठी जाईन. संध्याकाळी तुमच्या लायब्ररीतून कुठलं तरी पुस्तक घेऊन हॉट वॉटर जकुझीत निवांत वाचत बसेन. मी प्लॅन ऐकवला. वाव, उत्तम नियोजन आहे. कधीतरी मलाही हे करून बघायला हवं. अरे पण मग थांबलायस का? गो एन्जॉय युअरसेल्फ, त्या हसत म्हणाल्या. तुम्हाला thank you म्हणण्यासाठी थांबलो होतो. आम्हाला ही संधी दिल्याबद्दल खरंच तुमचे आभार, मी विनम्रपणे म्हटलं आणि तिथून निघालो. बॅकवॉटर विलामधील ऑर्गॅनिक गार्डन लाजवाब होतं. रिटायरमेंटनंतर आपणही असंच काहीतरी बनवावं हे माझं स्वप्न होतं. मिशनवर नसतो तर मी तिथे आणखी काही वेळ रेंगाळलो असतो. तिथून बीचकडे निघालो. वाटेत एक लाकडी केबिन होतं. त्यात वेगवेगळ्या आकाराचे फिशिंग रॉड्स, आमिषे आणि जाळ्या देखील होत्या. मी एक 6 फूट लांबीचा मजबूत पण लवचिक रॉड आणि रंगबिरंगी चित्रविचित्र आकारांच्या आमिषाचा डबा उचलला. मग किनाऱ्यावर पोचलो. लाटांना जोर होता, पण हा खारफुटी जवळचा भाग असल्याने खवळलेल्या समुद्रापासून बचाव करण्यासाठी जलमग्न झुडपांच्या आश्रयाला आलेली मोठी मासळी मिळण्याचा संभव होता. मी गळाला कोळंबीच्या आकाराचं आमिष लावलं. त्याला गंधही कोळंबीसारखाच होता. मग पूर्ण ताकदीने कास्ट केलं. हाताजवळचं चक्र गरागर फिरलं आणि गळ किनाऱ्यापासून 100 फूट दूर जाऊन पाण्यात पडला. लाटांची कंपने दोरावाटे रॉडपर्यंत आणि तिथून हातांना जाणवली. एखादा मासा आमिष खेचतोय असं अधेमधे वाटायचं, पण हा समुद्राचा चकवा होता. जोपर्यंत कुणी पूर्ण ताकदीने आमिष खेचत नाही आणि रीळ गरागरा फिरत नाही तोवर मी गळ बाहेर खेचणार नव्हतो. काही वेळ तसाच निश्चल बसून राहिलो. अस्पर्शित समुद्र, किनाऱ्यावरची प्रसन्न हिरवाई, प्रगत देश असूनही प्रदूषणाचा मागमूस नाही आणि हवा हवासा घनगंभीर एकांत. माझी ब्रह्मानंदी टाळी लागणार होती, पण मी स्वतःला सावरलं आणि उभा राहिलो. वाळू झटकली. रॉड एका झाडाच्या फांदीला बांधून ठेवला. मग गुपचूप पुन्हा विलाकडे निघालो.
मला मिस्टर डगलस यांची लॅब शोधायची होती. मुख्य वास्तूची ओळख करून देताना सिमॉन मॅडम लॅबबद्दल काहीच म्हणाल्या नाहीत. त्या जाणून बुजून काही लपवत आहेत असं वाटलं नाही. तसं असतं तर त्यांनी आम्हाला इथे येण्याचं आमंत्रणच दिलं नसतं. पण मौज मजा करायला आलेली तरुण पोरं कशाला उगाच लॅबबद्दल विचारतील असं त्यांना वाटलं असेल. फॅन्टमचा आणि सिमॉन मॅडमचा दुरान्वयानेही काही संबंध असेल अशी मला शंका नव्हती, कारण त्या स्वतःच पीडितांपैकी एक होत्या आणि त्यांच्या देहबोलीतून खोटारडेपणा जाणवत नव्हता. परंतु त्यांचे पती मिस्टर डगलस यांचा मृत्यू अनेक प्रश्न निर्माण करत होता. त्यांची उत्तरं मिळवण्यासाठीच मला ती लॅब शोधायची होती. इथे कुठेही कॅमेरे लावलेले नव्हते, पण एकटाच फिरत राहिलो असतो तर आमच्या दिमतीसाठी ठेवलेल्या नोकरांना आणि सिक्युरिटीवाल्यांना संशय आला असता. म्हणून कुणाला तरी सोबत घेणं गरजेचं होतं. स्पामध्ये हजर असलेल्या मसाजरकडून यथेच्छ मालिश करून घेतल्यावर सचिन सौनाकडे वळला. त्याने वाफेचं मशीन मीडियमवर सेट केलं आणि नुसता टॉवेल गुंडाळून सोफ्याला टेकून बसला. आत हलक्या सुरातील सुमधुर विदेशी संगीत सुरू होतं. ते ऐकून सचिनच्या कपाळाला किंचित आठ्या पडल्या. गाडीवाला आया घरसे कचरा निकाल असं काहीतरी तडक फडक लावायचं तर हे कसले पियानो वाजवतायत, तो स्वतःशीच पुटपुटला. मग त्याने डोळे मिटले आणि गहन विचारात हरवला. अर्थात चक्क झोपला आणि घोरू लागला. जरा भराने आपल्या आसपास कोणी वावरत आहे असा भास त्याला झाला. तसं त्याने खाडकन डोळे उघडले. समोर दाट धुक्यासारखी वाफच वाफ दिसली. असं कसं झालं? तो अंदाजानेच वाफ नियंत्रण करणाऱ्या बटनाकडे जाऊ लागला, पण तेव्हाच पाठीमागून कुत्सित हसण्याचा आवाज आला. सचिनची टरकली. फॅन्टम तर मेला, पण आता त्याचं भूत आपल्या मागे पडलं की काय? त्याला वळून पाहण्याची हिंमतच होईना. तो थेट काचेच्या दाराजवळ गेला, पण धुरामुळे त्याला हँडल सापडेना. तो दारावर थापा मारून मदतीसाठी ओरडू लागला. तेव्हाच समोरून एक हात थाडकन काचेवर पडला. भयभीत झालेला सचिन मागच्या मागे कोसळला. ते पाहून कुणीतरी खिदळलं. अचानक फॅन सुरू होऊन धूर कमी होऊ लागला. टॉवेल सांभाळत जमिनीवर लोळणाऱ्या सचिनने पाहिलं तर आत मंग्या आणि बाहेरून किरण त्याला पाहून हसत होते. हा त्यांचा प्रँक होता. ताणून सोडलेल्या स्प्रिंगप्रमाणे सचिन उसळून मंग्याला मारायला धावला, पण त्याने सचिनची फाईट चुकवून दाराकडे झेप घेतली आणि किरणसोबत स्विमिंग पूलकडे पळाला. त्यांच्या खिदळण्याचे आवाज दूर जाईपर्यंत ऐकू आले.
आपला अनावर झालेला राग कुणावर तरी काढावा म्हणून बळीचा बकरा शोधत सचिन ग्रीन हाऊसपर्यंत आला. तिथे त्याला मी दिसलो. नेत्याला पाहून आंदोलनकर्त्यांना जसा चेव येतो तसा तो मला पाहताच भडकला. दात ओठ खात म्हणाला, तुझ्यामुळेच माजलेत हे भोपळे. तू त्यांना काही बोलत नाहीस म्हणून खोड्या करत बसतात. पण त्यांना सांग, मी भडकलो ना तर एकेकाचे बटाटे फोडेन होलसेलमध्ये. बटाटे फोडत नाही मित्रा, कापतात. फार फार तर सोलतात, नारळ फोडतात. तुझं बेसिकच चुकलंय सगळं. आणि तू त्यांच्या कुरापती काढतोस तेव्हा त्यांनी तुझं काय फोडायला हवं? ते सगळं जाऊ दे, माझं एक महत्वाचं काम आहे ते ऐक. मी सचिनच्या संतापाच्या धगधगत्या तव्यावर पाणी ओतलं. काय काम आहे तुझं? मी इथे मौज मजा करायला आलोय होलसेलमध्ये, तुझी कामं नाही. जा ग्रेसला जाऊन सांग. सचिन फुरफुरला. ग्रेसला का सांगू? ती युनिव्हर्सची नंबर 1ची डिटेक्टिव्ह आहे का? आणि पगार कुणाला देतो आम्ही, तुला की ग्रेसला? मी रागाने विचारलं. पगाराचं तर बोलूच नकोस तू. इथे मी एजन्सीसाठी मरमर मरतोय आणि बदल्यात मिळतं काय मला? महिन्याला फक्त 1 लाख रुपये, पण त्यासाठी पण किती लफडे. पगार डबल करा माझा. सचिनने तीच कॅसेट पुन्हा लावली. हो, त्याबद्दल नक्कीच विचार करेन, पण आता ऐक, नीट लक्ष देऊन ऐक. अधेमधे फालतू प्रश्न विचारू नकोस. या विलाच्या परिसरातच कुठेतरी सिमॉन मॅडम यांचा नवरा म्हणजे मिस्टर डगलस यांची लॅब आहे. मला ती लॅब शोधायची आहे, पण कुणाला कळू न देता. मागच्या एक तासापासून नीट रेकी केल्यावर मला असं वाटतंय की या ग्रीन हाऊसच्या आसपासच ती कुठेतरी असावी. पण सिमॉन मॅडमचे अंगरक्षक ग्रेस, एमिली, चार्ली वगैरे अधूनमधून सगळीकडे फिरत आहेत. त्यांच्यापैकी कुणी मला शोधत येऊ नये म्हणून तू इथे थांब, आणि कुणी आलंच इकडे तर त्याला काहीतरी सांगून दुसरीकडे घेऊन जा. मी प्लॅन ऐकवला. ओके, कळलं मला, काहीतरी सिरियल मॅटर दिसतोय. ठीक आहे, राहतो मी इथे उभा, पण जे काही ढापशील लॅबमधून ते 50-50 करायचं, नंतर प्रॉब्लेम नको. सचिन सौदा करत म्हणाला. ए ढोकळ्या, तू बधीरच राहणार आहेस काय जन्मभर? अरे ढापाढापी करायला जातोय असं वाटलं का तुला? आणि लॅबमध्ये काय ढापू मी? परीक्षा नळी की चंचू पात्र? मी भडकून विचारलं. ओके ओके, रागावतोस कशाला? जा जाऊन ये पटकन होलसेलमध्ये आणि लवकर ये, मला स्विमिंग पूलवर जायचंय. सचिन सारवासारव करत म्हणाला.
मी ग्रीन हाऊसच्या आपोआप उघडबंद होणाऱ्या दाराने आत शिरलो. तिथे नियंत्रित तापमानावर वाढवलेल्या अनेक दुर्मिळ वनस्पती नजरेस पडल्या. कितीतरी प्रकारचे ऑर्किड्स, वनौषधी, रंगबिरंगी गवत, सुगंधी वनस्पती, मॉस, कॅक्टस आणखी बरंच काही होतं. अधूनमधून काचेच्या कपाटातून चित्रविचित्र किडेही ठेवलेले दिसले. असे किडे मी आजवर कधीच पाहिले नव्हते. अनेक पाय असलेल्या एका किड्याच्या शरीरातून पाण्यासारखा पारदर्शक स्राव वाहत होता. ग्रीन हाऊस बरंच मोठं होतं आणि माझी अवस्था खजिन्याच्या गुहेत अडकलेल्या अलिबाबासारखी झाली असली तरी मी इथे येण्याचा उद्देश विसरलो नव्हतो. अखेर बोन्साय सेक्शनमध्ये आलो. विविध आकाराच्या लहान मोठ्या सिरॅमिकच्या कुंड्यातून तऱ्हेतऱ्हेची झाडं लावलेली. काही फक्त 4-5 इंच उंच तर काही 1.5-2 फूट. या जाणून बुजून बुटक्या राखलेल्या झाडांना फळे मात्र सामान्य आकाराचीच लागलेली. अवघ्या 1.5 फुटाचे एक बार्बाडोस चेरीचे झाड लालचुटूक फळांनी अक्षरशः भरलेले. पण हे एकच झाड हँगिंग पॉटमध्ये लावलेलं. बोन्साय सहसा हँगिंग पॉटमध्ये लावले जात नाहीत. मी ती कुंडी खाली खेचण्याचा प्रयत्न केला. तसे फरशीवर एक गुप्तदार उघडले. आतील दिवे आपोआप लागले. खाली नेणारी शिडी दिसली. मी आत शिरलो. प्रत्येकी 20-20 पायऱ्यांचे दोन जिने उतरून गेल्यावर पुन्हा एक पांढरा दरवाजा दिसला. मी जवळ जाताच तो आपोआप उघडला. आत हॉलिवूडच्या सायफाय सिनेमात असते तशी टिपिकल प्रयोगशाळा होती. 10 वर्षांपासून वापरात नसलेली, पण कुठे धुळीचा एक कणही नव्हता. सिमॉन मॅडमनी पतीच्या आठवणीत लॅबची निगा उत्तम राखली होती. तिथे बरीच कपाटे आणि कपाटांना अनेक ड्रॉवर्स होते. काही सहज उघडणारे तर काही लॉक केलेले. मेडिकल सायन्समध्ये क्रांती घडवू शकेल असा शोध आपण लवकरच जाहीर करू असं मिस्टर डगलस यांनी सिमॉन मॅडमला म्हटल्याचं ग्रेसने सांगितलं होतं. बॉलिवूडप्रमाणे वैद्यकीय क्षेत्रातही बरीच ढापाढापी चालते. एखादं नवीन औषध किंवा तंत्र सर्वात आधी मार्केटमध्ये आणल्यास बिलियन डॉलर्सचा नफा होऊ शकतो. त्यामुळे मिस्टर डगलस आपला शोध सहज हाती लागणार नाही अशाच ठिकाणी ठेवणार यात काही नवल नव्हतं. किल्लीविना उघडतील असे सर्व ड्रॉवर्स मी चाचपडून पाहिले, पण कामाचं काही सापडेना.
ग्रीन हाऊसमध्ये शिरून अर्धा पाऊण तास झाला असेल, पण हवं ते हाती लागत नव्हतं. चिडचिड होऊ लागली, पण मी स्वतःला शांत केलं. कदाचित मी जे शोधतोय ते इथे नाहीच. मिस्टर डगलस यांचं 10 वर्षांपूर्वी अपघातात गूढरित्या ठार होणं, मृतदेह हाती न लागणं, त्यांचा नॅनो मटेरियल फिजिक्सचा अभ्यास, क्रांतिकारी संशोधन आणि आता अदृश्य होऊन धुडगूस घालणारा फॅन्टम यांची बळजबरीने सांगड घालण्याच्या प्रयत्नात मी होतो, पण कदाचित तसं काही नसेलही. इतर प्रतिस्पर्धी कंपन्यांपासून आपले वैद्यकीय शोध गुपित राहावेत म्हणून मिस्टर डगलस यांनी ही सिक्रेट लॅब सुरू केली असेल. त्यामागे काही षडयंत्र वगैरे नसावं. मी माघारी वळलो. जिथून खाली आलो त्या पायऱ्यांपर्यंत पोचलो, पण आता वरचं सरकतं दार बंद होतं. आतून उघडण्याचा काही पर्यायच नव्हता. सचिन तर ग्रीन हाऊस बाहेर उभा. कितीही ओरडलो तरी त्याला ऐकू जाणं शक्य नव्हतं. मी आत अडकलो होतो. मोबाईल फोन तर आम्ही इथे पोचता क्षणीच बॅगांसोबत केबिनमध्ये ठेवलेले. आता बाहेर कसं पडायचं? पुन्हा खाली आलो. लॅबमधील अवजड सामग्री पाहता इथे ग्रीनहाऊसमधील गुप्त दरवाजाशिवाय प्रवेश करण्याचा इतर मार्ग असणारच हे स्पष्ट होतं. पण तो कुठाय? मी सर्व कोपरे चाचपडत होतो. अखेर पुन्हा सेंट्रल टेबलजवळ येऊन उभा राहिलो आणि तेव्हाच मागे कुणाची तरी पावलं वाजली. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.